खडकवासला धरणाच्या पाण्यात असलेल्या मगरीचा राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीला धोका निर्माण होऊ लागला आहे. खडकवासला धरणाच्या पाण्यात मगर असून तिच्या शोधासाठी एनडीए तर्फे विविध उपाय योजण्यात येत आहेत, परंतु अजूनही मगरीचा शोध लागला नसल्याने एनडीए मधील नौदल प्रशिक्षणावर निर्बंध आले आहेत. एनडीए मधील नौदलाचे छात्र खडकवासला धरणाच्या पाण्यातील पिकॉक बे मध्ये सराव करतात. या पाण्यात मगरीचे दर्शन घडल्याची माहिती एनडीएचे प्रमुख air marshal K S Gill यांनी पत्रकारांना बोलताना दिली. मगरींची नेमकी संख्या सांगता येणार नाही असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. मगर पकडण्याबाबत आम्ही वन खात्याच्या संपर्कात आहोत. त्यांनी याबाबत पाहणी केली आहे, परंतु अजून मगर पकडण्यात आलेली नाही. मगरीचा शोध घेण्यासाठी नुकतेच चेन्नईहून खास तज्ज्ञांचे पथक एनडीएत आले होते. लवकरात लवकर मगरीचा शोध लागणे आवश्यक आहे असे गिल यांनी सांगितले. पिकॉक बेच्या जागेत एनडीए मधील नौदलाचे छात्र नियमित सराव करतात. तसेच अन्य छात्र एनडीएतील हौशी नौकानयनपटूंसाठी येथे क्लबही चालविला जातो.